हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. आता शिवाय झाली झिमझिम पण पाऊस बंद झाला आणि छान वातावरण झाले. आभाळ खूप आहे, वरते झाले.
आता तुझं पैसेच घेतले.
अय ऐ ऐ इकडे या, इकडे या.
माझं लकी कॉईन, माझा लकी कॉईन घेतला, माझा लकी कॉईन घेतला या, माझा लकी कॉईन आहे तू घेतला.
तुम्ही भांडणं काय खेळताय? काय झालं? कसला लकी कॉईन म्हणजे पैसे मग घेऊन दे की, देईनच की, एवढं का पिसाळल्यागत करताय?
हा, माझा लकी कॉईन आहे तू घेऊन गेली.
घरात गुपचूप देते.
इकडे कालवा का नका, फोन आलाय काकाला. काका फोन
देते.
लय देणं आलं. आणू कुठे गेली? सगळी घरात बसले ती, स्वयंपाकाची तयारी चाललेली. तर म्हणलं एक व्हिडिओ काढा मस्तपैकी. चला आधी बाहेरचं मस्त वातावरण झालं.
त्याच्यामुळे माझ्याकडे
अरे धिंगाणा कशाला घालताय? का नका तुम्हाला सांगितलेलं? कसले दाखवू कॉईन कसला या? अशी सगळ्यांना चापटीन का नाही मी?
आतापासून माझं तुझा राय ते आहे कोणाला
नुसती त्या येड्यागतच करत त्या पैशाला.
माझा लकी कॉईन आहे दोन रुपयाचा, दोन रुपयाचा ठोकळा आहे तरी नाही, तुम्हाला तेच पाहिजे.
बरं जा त्या खिडकीत आहे, जा त्या खिडकीत, तो त्या खिडकीत जा.
तुझी छान आहे, तू फेक, मी आम्ही कॅश पकड.
ठप्पा आला तर चिवी का नाही तुझं कोणतं
हे कसं झालंय माहितीये का? गावाना कोणाचं आणि नुसतं हा ना गुणगुणीचं असं काम झालंय. नुसतं देणं आलं आणि येडं अभ्यास नाही, काय नाही, काय नाही. आणि आमच्या ज्ञानूचं काय झालं माहितीये का? खेळाचं खेळात भाग घेतला नाही का म्हणून? होय का?
अगं तिला सिलेक्ट केला केलं नाही, खेळाय तर याय पाहिजे की सिलेक्ट
का
ए
खेळवाय तर.
मला खेळूच वाटत नाही.
काय होतंय? आणि तू कशात घेतला होता? हा तू कबड्डी घेतला ना.
मला पण सर म्हणतात चल, पण मला जाऊ वाटत नाही.
तू जिंकला का त्या दिवशी गेलेला? मी आज इतराचं ध्यान नाही.
नाही जिंकलो, हरलो मग काय.
तुम्ही हरला होय सगळी? कस काय?
मावशे मावशे मला आज म- का नाही अं, मरा मराठीत का नाही अं, सतरा आणि का नाही सतरा पडलेत का मराठीत?
हा हम्म हा हम्म सतरा पडली चाचणीत. हा वीस पैकी. आणि तुला?
किती पडलेत मग?
ए तू इकडे.
किती पडलेत ग? अठरा पडले.
आणि तुला?
सतरा पडले तिथं बावळट.
मी तर
हा, मीच एक वाढवून सांगते.
आ बरं असू द्या.
मी तर अंदाजे का असो काय असो प्रत्येक पेपर फुल मार्कात आला, एक
बरोबर
तू
बरोबर,
मार्काचं सोडलं नाही.
नाही, मी विचारणार आहे सरांना, म्हणजे अण्णाला आमच्या वीस
मीच एक वाढवून सांगते या,
आणि आणि इंग्लिशला
पैकी वीस पडल्यात का काय?
मीच एक वाढवून सांगते का.
का नाही साडे चौदा.
मी कधी म्हणलं वीस एक पडणार आहे तर
आणि तुला?
छोट छोट चुकवलं का नाही पाठ केलं.
तुला हा
मला वय इंग्लिश मध्ये वीस पैकी वीस आणि का
काय बोलली खरं सांग, मी फोन करणार आहे मॅडमला.
कर तर आताच कर वाटलं.
हा हा आणि हम्म हा हम्म ह्याच्यात इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान, हिंदी.
आणि मराठीत का नाही वीस पैकी एकोणीस दुसरा नंबर. आणि का नाही इंग्लिश मध्ये पहिला. सांगितलेच नाहीत मार्क अजून हिंदीचे पण.
मला हिंदीच सगळा पेपर लिहिला या.
आणू तुला हिथं असं हिथं येऊन सांग असं. हा नाचू काय नको.
सगळा पेपर लिहिलाय पण सगळं चुकीचं लिहिलंय असं नको सांगू.
हिला चालताना बोलताना तिला नाचायचं लय येड आहे, डान्स भारी करते ती.
काय पण काय बोलती तू?
<laughs> म्हणजे आज धिंगाणा घालायचा येळ आहे का?
माझा सगळा अभ्यास झाला, तिचा झाला.
तुझा पण
ज्ञानू तुझा अभ्यास झालाय का?
मी का नाही खेळायला जायचे, त्यामुळं मला अभ्यास.
हा, तू खेळायला जायची, आज तिथं रद्द झाला, आज सकाळपासून पाऊस आहे आणि उद्या पण गॅरंटी नाही बरं का, चार दिवस पाऊस आहे या चार तारखेपर्यंत, उद्या आणि परवा अजून.
उद्या रद्द झालं तर
त्याच्यामुळं काय उद्या पण तुझी गॅर ही नाही, जेव्हा सर सांगतील तेव्हा जायचं.
अभ्यास कर नाही तर गृहपाठ नाही तर शिंदे सर.
हो, चिऊ अण्णा आणि ही कशी धिंगाणा घालते ते काय त्यांना कळलं नाहीच.
Shinde sir, Shinde sir.
बर हा लटक येत हा.
चला घरात भाजी शिजायला घातली.
नाही मी तुला म्हणली बरं का.
हा डाळीची आमटी केली, कारण का भाजीला आज काय नव्हतं आणि उद्या आहे मंगळवार, त्याच्यामुळे उद्या जाणार आहे बाजारला.
झाकण कुठे तुझं?
छान अशी डाळीची आमटी केली आणि भाकरी इकडे चुलीवर चालल्या त्या.
काय आहे खाय खायला मावशी तुमच्या?
औ
काय खायला?
काय खायला तिला काय?
सर माग खायला बिस्किट आहे, दुसरं काहीच नाही बाई आता.
कसलं बिस्किट आहे?
पार्लेजी
ए
अयो, तुला कुठं आणायचं रोज बर्बन?
भाकरी चालू. ती बरबन तसलं नाही, मला तसलं नाही आवडत.
तिला लागतं ओरिओ बर्बन.
हम्म.
ए मम्मीला ओरिओ आणखी बिस्किट लय दिवस झालं खाल्लंच नाही.
हो आणायच्या तर लागली धिंगाणा आलाय,
लय दिवस पुढं आणलेला मम्मीने
ती ओरिओ आणि
जा ती गॅस बंद कर,
आता माझ्या मम्मीला सुद्धा ओरिओ आवडायला लागलाय, ती सुद्धा घेऊन येते.
मम्मीनी ते दिवशी पुढं आणलेला तीनच दिवसात संपलेला.
गॅस बंद करून झाकण मांड त्याच्यावर. चल
ओरिओ नाही, बरोबर लय दिवस झालं खाल्लंच नाही.
त्या दिवशी बारा बाजारात ना मम्मीनी पुढं आणल्या तीनच दिवसात संपला.
कालवा.
आगे त्याच्यावर झाकण मांड.
त्यातली वीस मध्ये वीस दहा खाली, पंधरा खाली.
हा असू द्या.
आणि मला थोडा दूर.
तर असा आज फक्त धिंगाणा आणि मस्तीचा दिवस आहे निवांत, त्याच्यामुळे असं चाललेलं आहे. तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
आणि दूर शाळेत
अजून बऱ्याचशा माळा लावायच्या राहिल्यात, कवा लावतात आमचं हे काय माहीत नाही, त्यांना काय टाईम मिळाना.
ती मैऱ्या म्हणलं सर्वच मारत होता.
आणि तिकडं पलीकडं अश्विनीने त्यांनी घराची टुपका लावली नाही, काय जुना अंधारच ठेवलाय.
अगं मी इकडे आली ती.
हम्म.
होय?